लोकसभा निवडणुकीचा रणसंग्राम आता सुरू झालाय. 15 मार्च नंतर देशात आचारसंहिता लागू शकते अशी शक्यता वर्तवण्यात येते. त्यामुळे आता सत्ताधारी आणि विरोधक या दोघांमध्ये जागा वाटपासंदर्भातले अंतिम टप्प्यातली खलबतं सुरू झाली आहेत. अशातच महाविकास आघाडीचा जसा काही जागांवरून तिढा कायम आहे, अशातच महायुतीचा सुद्धा काही जागांवर तोडगा निघत नसल्याचं कळतंय. त्यामुळे केंद्रीय गृहमंत्री Amit Shah 4 मार्चच्या संध्याकाळी मराठवाड्यात आल्यानंतर 5 तारखेला म्हणजे काल त्यांनी मराठवाडा, उत्तर maharashtra तल्या मतदारसंघांचा आढावा घेतला आणि त्यानंतर रात्री उशिरा ते मुंबईत दाखल झाले. आणि मग Amit शहांची सह्याद्री अतिथीगृहावर Eknath Shinde, उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis, Ajit Pawar आणि भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत एक महत्त्वाची बैठक झाली. आता रात्री उशिरापर्यंत चाललेल्या या बैठकीत नेमकं काय घडलं त्याचीच Inside Story आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओतून. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. Amit Shah काल उत्तर maharashtra, मराठवाडा आणि विदर्भातला दौरा आटोपून रात्री 10च्या सुमारास राज्याची राजधानी मुंबईत दाखल झाले. तरी शिंदे, फडणवीस आणि अजितदादा यांच्यामध्ये जागा वाटपाबाबत प्राथमिक चर्चा झाल्याची माहिती आहे. Shivsena ला 20 ते 22 तर राष्ट्रवादीला किमान 10 जागांची अपेक्षा आहे. विद्यमान खासदार असलेल्या जागा त्याच पक्षाकडे राहतील असं सर्वसाधारण सूत्र महायुतीत ठरल्याचं समजतंय. Shivsena उद्धव ठाकरे गट, राष्ट्रवादीचा शरद पवार गट आणि काँग्रेसकडे असलेल्या जागा या भाजप, शिंदे किंवा Ajit Pawar गट यापैकी कोणी लढवायच्या यावरून मूळ वाद असल्याचं कळतंय. त्यामुळे सह्याद्रीवरील कालच्या शहांसोबतच्या बैठकीनंतर या वादावर तोडगा निघण्याची शक्यता वर्तवली जाते. आता तरी कालच्या बैठकीत नेमकं काय घडलं ते जाणून घेऊयात. तरी Amit शहांनी जागा वाटपाविषयी तिन्ही नेत्यांचं म्हणजे मुख्यमंत्री Eknath Shinde आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि पक्षाचे प्रमुख Ajit Pawar आणि Devendra Fadnavis यांचं म्हणणं ऐकून घेतलं. त्यानंतर त्यांनी महत्त्वाच्या सूचना दिल्या. आता Amit शहांनी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना काय सूचना दिल्या तेही पाहूयात. पहिली गोष्ट म्हणजे 400 प्लसचं टार्गेट आपल्या डोळ्यासमोर ठेवा आणि राज्यात महायुती म्हणून कामाला लागा. जागा वाटपावर जास्त चर्चा करत न बसता आपलं मिशन मोदींना पुन्हा पंतप्रधान करायचंय हे डोळ्यासमोर ठेवा. जागा वाटपात महायुतीत कुणावरही अन्याय होणार नाहीये. उमेदवार कुणीही असला तरी त्याला निवडून आणण्याची जबाबदारी ही तिन्ही पक्षांची असेल. काही जागांबाबत वाद असतील तर एकत्र बसून ते सोडवा अशा सूचना Amit शहांनी या तिन्ही नेत्यांना दिल्यात. तर आता इकडे बारामती आणि रायगड या दोन Loksabha मतदारसंघावरून महायुतीच्या स्थानिक पातळीवर वाद असल्याचं कळतंय. कारण बारामती आणि रायगड या दोन जागांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस आग्रही आहे. त्यामुळे आता या दोन जागांसह राष्ट्रवादीच्या आपल्या भूमिकेविषयी चर्चा करण्यासाठी अजितदादा आणि सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल हे पुन्हा एकदा Amit शहांची भेट घेणार असल्याचं कळतंय. याशिवाय सत्तेत सहभागी होताना जे आश्वासन देण्यात आलं होतं ते पाळावं अशी भूमिका सुद्धा राष्ट्रवादीची असल्याचं वृत्त साम टीव्हीनं सूत्रांच्या हवाल्यानं दिलंय.
तर आज भाजपच्या केंद्रीय निवडणूक समितीची संध्याकाळी दिल्लीत महत्वाची बैठक होणार आहे. पंतप्रधान Narendra Modi, गृहमंत्री Amit Shah, भाजपाध्यक्ष JP Nadda यांच्यासह सर्व समितीच्या उपस्थित सदस्यांसमोर ही बैठक होणार आहे. या बैठकीत maharashtra, हिमाचल प्रदेश, पंजाब, बिहार या राज्यातील लोकसभेच्या उमेदवारांच्या नावांवर चर्चा होणार असल्याचं कळतंय. या बैठकीला आपल्या राज्यातून उपमुख्यमंत्री आणि भाजपच्या केंद्रीय निवडणूक समितीचे सदस्य असणारे Devendra Fadnavis सुद्धा उपस्थित राहणार असल्याचं कळतंय. कारण आज जागा वाटप निश्चित केल्यानंतर भाजपकडून उद्याच उमेदवारांच्या नावाची घोषणा होण्याची शक्यता आहे. लोकसभेसाठी भाजपचा आणि महायुतीचा फॉर्म्युला काय असू शकतो ते एकदा पाहूयात. तर maharashtra त लोकसभेच्या एकूण 48 जागा आहेत. त्यातल्या 30 ते 32 जागांवर भाजप उमेदवार देईल अशी माहिती आहे. तर शिंदे गटाला 8 ते 10 जागा मिळतील आणि Ajit Pawar गटाला म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला 4 ते 6 जागा मिळतील अशी माहिती सूत्रांच्या हवाल्यानं साम टीव्हीनं दिली आहे. तरी सध्या maharashtra लोकसभेच्या 48 जागांपैकी महायुतीकडे म्हणजे या तिन्ही पक्षांकडे आणि सहयोगी पक्षांकडे जवळपास 38 जागा आहेत. यात भाजपचे 23, शिंदे गटाचे 13, Ajit Pawar गटाचे 2 खासदार आहेत आणि त्यासोबतच अमरावती येथील अपक्ष खासदार म्हणजे नवनीत राणा यांनी सुद्धा भाजपला पाठिंबा दिलाय. त्यामुळे हे सध्याचं पक्षीय बलाबल आहे महायुतीच्या संदर्भात. त्यामुळे आता महायुतीतल्या जागा वाटपाचा तिढा नेमक्या कोणत्या जागांवर होता त्याविषयी सुद्धा एक व्हिडिओ आपण काल केलाय, तर तो व्हिडिओ पाहण्यासाठी स्क्रीनवर लिंक येईल, तो व्हिडिओ नक्की पहा. आणि आता महायुतीच्या एकूण जागा वाटपाच्या समीकरणाविषयी आपल्याला काय वाटतं, आपली मतं कमेंट करून नक्की सांगा. सकाळचं YouTube channel subscribe केलं नसेल तर ते आवर्जून करा. हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर सकाळचं फेसबुक पेज फॉलो करा, लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.
maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.